तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं. आज तुम्ही गाडी बघू शकता, Veero गाडी घेऊन आला. मित्रांनो, गाडी ही किती महिन्याची असेल तुम्हीच गेस करा. पाच महिन्याची गाडी आहे फक्त. गाडी तुम्हाला मी दाखवतो. गाडी all in condition, showroom condition असणार आहे. गाडी नंबर सुद्धा नाही, तुम्ही म्हणू शकता गाडी शोरूमच घेऊन आलेलो आहे. हो का, तुम्हाला स्टेपनी दाखवतो. गाडी स्टेपनीचा यूज एकदा पण नाही आला. तुम्ही चारी पण टायर बघा, एकदम बटन टायर आहेत गाडीचे. हे बघू शकता मित्रांनो, अवधा कलरसुद्धा नाही गेलेला, एवढी गाडी नवीन आहे. हो साईडने टायर, चारी पण टायर बटन आहेत. हो मित्रांनो, तुम्हाला गाडीला कुशन सुद्धा करायची गरज नाही आहे. कंपनीने वरनं परत एक कुशन करून दिलं, तुम्ही बघू शकता. दुसरं कुशन आहे, तुम्हाला मी दाखवतो. गाडीला हँडल नाही आहे मित्रांनो, हो का, हँडल नाही आहे. तर ह्या गाडीला दिलेले आहेत तुम्हाला पॉवर विंडो दिलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, power window, Android screen with reverse camera, A C, दोन एअरबॅग, तुमच्या स्टिअरिंगला तुम्हाला कंट्रोल दिलेलं आहे मित्रांनो. गाडीचं किलोमीटर बघू शकता, सोळा हजार पा पंचेचाळीस किलोमीटर झालेलं आहे फक्त ओनली. तर मित्रांनो, ही जर गाडी पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरला संपर्क साधा. धन्यवाद.